भारतातील पहिल्या स्वयंचलित वाहन तपासणी केंद्राचं उद्घाटन केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. मोठा गाजावाजा करून हे उद्घाटन झालं आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयात स्वयंचलित वाहन तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं. 14 ऑक्टोबरपासून प्रत्यक्ष वाहन तपासणीला सुरुवात झाली. या केंद्राचे वाहन तपासणी निकष परदेशी निकषांवर आधारित आहेत. कितीही दुरुस्ती केली तरी नवे कोरे वाहन देखील या निकषात बसत नाही. त्यामुळे आतापर्यंत वाहनधारकांनी तिसऱ्यांदा केंद्र बंद पाडले आहे. बुधवारी दुपारपासूनच वाहनधारकांच्या संतापाचा उद्रेक वाढून रात्री उशिरापर्यंत RTO अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. रोजमाटी कंपनीचे मुख्य कार्यकारी SK Jain यांच्याशी चर्चा करून जुन्याच पद्धतीनं वाहन तपासणी करावी अशी मागणी श्रमिक रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक संघटनेनं केली. स्वयंचलित वाहन केंद्रात किरकोळ त्रुटी आहेत, त्यासंदर्भात मी शासनाशी पाठपुरावा केला असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांनी दिली.
या ठिकाणी जे INC centre गाड्यांच्या फिटनेससाठी आपण सुरू केलेलं आहे, त्यामधला रिझल्ट असा बघितल्यानंतर असं दिसून येतं की यामध्ये ज्या तीन महत्त्वाच्या चाचण्या आहेत, एक पोल्युशनची चाचणी आहे, दुसरी ब्रेकची चाचणी आहे आणि तिसरी जी ती हेडलाईटची चाचणी आहे. यामध्ये सगळ्यात जास्त नापास व्हायचं जे प्रमाण आहे ते हेडलाईट ही जी चाचणी आहे याच्यामध्ये आहे आणि त्यामुळं लोकांना ह्या चाचणीमध्ये नापास झाल्यानंतर पुन्हा फी भरावी लागते. तर ही जी फी आहे ही पुन्हा पुन्हा भरावी लागत असल्यामुळे लोकांचा रोष आहे. तर या फी बाबतीमध्ये हे वसूल करावे किंवा नाही या बाबतीमध्ये परिवहन आयुक्तांना याबाबतचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. लवकरच त्या बाबतीमध्ये निर्णय होईल.
काल संबंधित गाडी मालकांनी स्वयंचलित चाचणी केंद्राचे शटर डाऊन करून बंद केले होते.
हा, त्यांच्या वाहनधारकांचं असं मत आहे की त्यांना त्या ठिकाणी सुविधा मिळाली पाहिजे. जेव्हा एखादी चाचणी आपण घेतो आणि जेव्हा चाचणीमध्ये एखादं वाहन नापास होत आहे तर नापास झाल्यानंतर वाहनधारकाला एखाद्या पर्यायी गॅरेजची व्यवस्था पाहिजे की त्या ठिकाणी त्या गाडीची दुरुस्ती करून घेऊन पुन्हा ते वाहन इथं या सेंटरवर आणून ते पास करून घेईल, अशा प्रकारची व्यवस्था पाहिजे. ते व्यवस्थेबाबतीतलं कामकाज चालू आहे. ARI संस्थेच्या मार्फत असे जे अधिकृत गॅरेजेस आहेत त्या ठिकाणी ते साधन सामुग्री आहे किंवा नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्याचं कामकाज हे जी ARI नावाची जी संस्था आहे त्या संस्थेकडून हे कामकाज सुरू आहे. लवकरच ते पूर्ण होईल.
आता सध्या स्वयंचलित चाचणी केंद्र चालू आहे की बंद आहे?
सद्यस्थितीमध्ये अजूनही लोकांनी सदर केंद्रावर चाचणी घेण्यासाठी त्यांची वाहनं पाठवण्यासाठी नकार दिलेला आहे.
शासनाला या बाबतीमधली माहिती कळवलेली आहे. शासनाचे आदेश प्राप्त झाल्यानंतर त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
स्वयंचलित वाहन तपासणी केंद्रात थोड्याफार त्रुटी आहेत तरी संबंधित वाहन चालकाला संपूर्ण तपासणीसाठी 8 दिवसांची मुदत दिली जाते. नवीन तपासणीत नवीन त्रुट निघाली तर पुन्हा 8 दिवस थांबावे लागत आहे. यामुळे सर्वच वाहन चालक त्रस्त झाले आहेत. म्हणून स्वयंचलित वाहन तपासणी केंद्र बंद करावे यासाठी वाहन चालकांनी प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केलं. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, पंचवटी.